मेजरमेंट स्पून घेतलेला आहे. 2 टेबल स्पून आपल्याला घ्यायचं आहे रेड चिली पावडर. हे 2 टेबल स्पून घ्यायचं. हा Franky Masala घरी फ्रीजमध्ये 6 महिने राहतो आणि बाहेर 3 महिने राहतो. बघा, हे 2 टेबल स्पून घेतलेला आहे.
एवढं. आणि आज Franky पण बनवायची ना, म्हणजे
हां, आणि 2 टेबल स्पून आमचूर पावडर,
पूर्ण मसाले संपतील आमचे.
1 टेबल स्पून
चाट चाट चाट.
चाट मसाला.
अरे चाट चाट.
बडबड बडबड नको. हे बघा, 1 टेबल स्पून चाट मसाला, 2 टेबल स्पून धना पावडर. फ्लॅट करून घेते मी. 1 टेबल स्पून जिरा पावडर, 1 TSP, 1 टीस्पून, 1 टीस्पून गरम मसाला
म्हणजे नंतर गरम गरम हा हो हो गरम.
आणि हाफ TSP salt, जे मीठ. तुम्ही कोणत्या पण कंपनीचं वापरू शकता, तसं काय नाही. हे सगळं आपल्याला जिन्नस एकत्र असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, सगळं एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे. हे तुम्ही स्टोअर करू शकता 6 महिने फ्रीजमध्ये. Franky Masala घरच्या घरी तयार. आपला मसाला तयार झालेला आहे आता.
हा बंद करू का?
हे बघा, हे बघा, आपला मसाला रेडी झालेला. बाहेर हा 3 महिने राहील आणि फ्रीजमध्ये हा 6 महिने राहील. तुम्ही बनवून ठेवू शकता. तुम्हाला याच्यापासून मी Franky.